नमस्कार, मी डॉक्टर अनघा चोपडे. मी बाय प्रोफेशन पॅथॉलॉजिस्ट आहे. मी जळगाववरून अ, मंगळग्रह मंदिरास आज भेट दिली आहे. गेल्या महिन्यात मी अ, सायकलवर सुद्धा इथे आली होती. जळगावपासून पंच्याहत्तर किलोमीटर अ, वर अ, हे मंदिर आहे. तर अ, सायकलवर सुद्धा मी अ, इथे येऊन गेलेली आहे. आज मी अ, बाईक अ, मोटरसायकलनी आलेली आहे. तर अ, बायकिंग आणि सायकलिंग हे दोन्ही माझे छंद आहेत. अ, सायकलिंगमध्ये माझे अ, आतापर्यंत सव्वीस हजार किलोमीटर्स सायकलिंग झालं आहे. रिसेंटली मी स्टॅच्यू ऑफ युनिटीला जाऊन आली आहे. बाराशे ऐंशी किलोमीटरची राईड मी आताच कंप्लीट केलेली आहे. अ, मागच्या वर्षी मी एव्हरेस्ट बेस कॅम्प करून आलेली आहे. ट्रेकिंग हे सुद्धा मी अ, करत असते. त्यानंतर इंडोर गेम्समध्ये मी कॅरम खेळते, तर त्याच्यामध्ये मी नॅशनल लेवलवर बरेच सारे कॉम्पिटिशन पण जिंकली आहे. आज इथे सकाळी अ, दर्शन अ, घेऊन मन अतिशय प्रसन्न झालेलं आहे. आपल्या मंदिराचा परिस परिसर अगदी मंगलमय आहे, वातावरण अगदी सुंदर आहे आणि व्यवस्थापन जे आहे मंदिराचं ते पण अगदी उत्तम आहे. जळगावला अ, बऱ्याच कार अ, बघायची मी, त्याच्यावर मंगळ ग्रहाचं स्टिकर लागलेलं होतं. मंगळ ग्रहाचं स्टिकर बघून मला सतत वाटायचं की आपल्याला मंदिरात दर्शनाला जायचंय. तर ही एक उत्सुकता निर्माण झाली आणि ते स्टिकर जे गाड्यांवर लागलेले आहेत हे अतिशय प्रभावी आहेत. ते बघितल्यानंतर आपल्याला जरूर इथे येऊन दर्शन घेण्याची इच्छा होते. अशी प्रबळ इच्छा मला झाली असल्यामुळे याच्या आधी सुद्धा मी एकदा कारनी पण आली आहे, सायकलनी पण आली आणि आज मी मोटरसायकलने इथे दर्शनास आली आहे.